काय सकाळी काय चालला? हां, काय करतो? बेल्ट का कुठं लावलेला आहे बघू, कसला बेल्ट आहे तो? असा कोण लावतं? लाव ना मग, लाव ना, लाव. हां, तुम्ही कोण आहे दादा? तुम्ही कोण आहे? हां, आता कपडेवाला आहे का? अजून कुठे आहे तुमचे कपडे? इकडं उतरायचं आहे का? गाडी एका साईडला लावा बरं का. हो हो कपडेवाले दादा, एका साईडला गाडी लावा. हां, उतरा, हळूहळू उतरा हो दादा. कसे उतरणार आहे तुम्ही? कोणत्या गावाला उतरणार आहे तुम्ही? हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर आम्ही निघालेलो आहोत माझ्या मुलीकडे, कारण का माझ्या जावयांचं ऑपरेशन झालेलं होतं आणि आम्ही आता इथपर्यंत आलोच आहोत. तर म्हटलं थोडंसं पुढं, जावई पण आमच्यावर थोडेसे नाराज झालेले होते. तर बघा आम्ही आता तयारी वगैरे केलेली आहे आणि मी आहे ना साडीच नव्हती आणलेली, तर आता जावयांच्या तिकडं जायचं, मुलीच्या तिकडं. तर बघा अशा पद्धतीने साडी वगैरे घातली आहे आणि जावयांकडे जायला निघालेलो आहे मुलीच्या घरी. तर माझ्या बहिणी ना चहा पाणी करतात आहे आणि थोडेसे माझ्या बहिणीच्या हाताला लागल्यामुळं मग मोठी बहीण आहे ना ती भांडे घासते, स्वराज खेळतोय, दादा खेळतोय बघा छोट्याशा गाडीवरती. तर तिच्या हाताला लागल्यामुळं हात थोडासा बराच आहे आता. टाके काढलेले आहेत आणि तीन टाके चांगले निघाले आणि चार टाके, चार ते पाच टाके आहेत ना थोडेसे अजून ओलेच आहेत. तर बघा हा तिचा हात, ह्या हाताला तिच्या लागलं होतं, अगदी चेंदामेंदा झाला होता हाताचा. पण आता थोडंसं बरं आहे. तर भांडे वगैरे घासून मग मोठी बहीण निघली आहे. आपण कुठं चाललो? आपण कुठं चाललो? बाय करा मावशीला, त्यांना बाय करा.
बाय कर छोटू,
Bye bye
second दे.
bye bye
bye bye. हे थांब रे. हां बरं बाय कर, जा.
bye
किस दे एक, एक किस दे, पपी दे एक, पपी दे, पपी दे ना.
bye.
हां पपी दे ग, ए पपी घे ग.
बस बस लय नका पप्पे.
अरे का
हां
हात लावायचं म्हणजे ना.
नको. बाय.
बाय
डॅडी.
धडी. बघा हॉटेलला थांबलोय जरा वेळ. दादाचं चालू होतं गार्डन गार्डन गार्डन, त्याला गार्डन थोडंसं खेळवणार आहे, थोडंसं चहा कॉफी घेऊ आणि पुढे जाऊ. इथे मध्येच थांबलेलो आहे नारायणगावच्या आणि संगमनेरच्या आतमध्ये. तर इथं बघा तुम्ही ढग जसे डोंगरावरती आलेले आणि इकडं हायवे रोड आहे, नाशिक पुणा हायवे हा. तिकडं त्या वक्त खेळू राहिला घसरगुंडी. चल
पुढं हाटीला जायचं.
त्याला घसरगुंडी.
याला धर, मी आलो.
हां, आता तुझ्या मागं चाललाय. येईल काय आता हळूहळू? हा ये, इथं उभी राह ग, इथं उभी राह. हा हा, गार्डन गार्डन. माझ्या बाबाला लय आनंद झाला लय.
पण आता याचा बाप कुठे गेला?
लय नको थकू दादा, थकू नको. दोन मिनटं बस हा. थांब थांब. लय आम्ही बघा कॉफी घेतली आणि आता परत पुढं जायला निघालेलो आहे. हे काय पुढं जायचं आपल्याला? हे बघ मावशी, तू, मी, डॅडी. हाय का आत्याला? हाय, आम्ही येतोय म्हणा. म्हण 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 म्हण. चला गाडीकड चला, पळा लवकर. चल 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 चल. हे बाय डॅडीने गाडी चालू केली बघ. मावशी चालली बघ बसायला. चला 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 चला. प्यायचं नाही?
प्यायचंय का?
चांगलं आहे का पण?
चांगलं चालतं. चिप्स घेतले का त्याचे?
हा ते काय सायकल घेऊ का? ते बाई सायकल घेतली आणि त्याचे लगेच चाक तोडून फोडून टाकले दादानी. तर इथं बघा आम्ही पोहोचलेलो आहोत आणि थोडासा उशीर झालेला होता. मग तुम्हाला आत्ता मी दाखवतीये. तर हे पाठीमागं जे दिसतंय ना, तर ते माझ्या मुलीचं घर आहे आणि नवीनच काम परत त्यांनी चालू केलेलं आहे. तर इथं आतमध्ये दादाची आणि मावची मस्ती चालली आहे.
काय होतंय?
लवकर यावं इथं.
त्यांना फोन करूनच प्लॅन केला होता बाबा. ए बाई.
आता कालचा दिवस.